या प्रकरणामध्ये किती आरोपींना आपण ताब्यात घेतलेला आहे? कुठल्या वादात ही हत्या झाली होती, काय सांगाल संबंधित?
भाऊ आगे आ रहा है यार.
सदर प्रकरणामध्ये चार आरोपींना आपण ताब्यात घेतलेला आहे आणि स प्रथमदर्शनी हा आर्थिक देवाणघेवाणीतून, प्रॉपर्टी डिलिंगमधून हा गुन्हा घडल्याचं दिसून येत आहे.
किती आरोपी अटक करण्यात आलेले
एकूण चार आरोपी अटक करण्यात आलेले आहेत.
आहे? पी सी आर कधीपर्यंत दिला आहे त्यांना?
एकूण पंधरा जूनपर्यंत आपल्याला पी सी आर मिळालेला आहे चार आरोपींचा.
मृतकावर आणि अ, जे ह- आहेत आरोपी आहेत याच्यामध्ये यावर आधी गुन्हे दाखल होते.
हो, मृतकावर यापूर्वी एक चारशे वीसचा गुन्हा दाखल आहे दोन हजार तेवीसमध्ये आणि जे आरोपी क्रमांक एक आहे देवेंद्र उर्फ देवा तुकाराम कापसे यांच्यावरती एक गुन्हा दाखल आहे. हा एक I P सीच्या दोन तीनशे चोवीस अंतर्गत दुखापतीचा गुन्हा आहे दोन हजार सतरामध्ये आणि आरोपी क्रमांक चार नरेश तरोणे ह्याच्यावरती एकूण सात गुन्हे दाखल आहेत.
याआधी देखील एक अशीच प्रॉपर्टीच्या वादातून गोळी मारण्याची हत्या झाली होती, त्या आरोपीचा देखील याच्यामध्ये समावेश आहे.
त्या आतापर्यंत तसं तपास निष्पन्न झाला नाही, पण प्रथमदर्शनी त्याच्या हा आणि तो मॅटर वेगळा वेगळा असल्याचं दिसून येतं.
मॅडम, आरोपी बाहेरगावची आहे की गोंदिया शहर शहरातील आहे?
तर
यातील दोन आरोपी आमगाव तालुक्यातील आहेत आणि दोन आरोपी आपल्या शहर
कशाने कशाने अं, त्यांना त्याच्यावर वार करण्यात आले होते आणि कधी मृत्यू झाला?
मॅडम
हातोड्यानं वार केल्याचा आरोपी आपल्या जबाबात सांगत आहे.
कधी मृत्यू झाला याचा जो आरोपी जखमी होता?
आरोपी जखमीला आपण दवाखान्यात दाखल केलं होतं. सायंकाळी साडेनऊच्या दरम्यान दवाखान्यात त्याचा उपचार दरम्यान मृत्यू झाला.
मॅडम तपास चालू आहे, अजून आरोपी वाढण्याची शक्यता आहे.
तपास P S I Mangesh Wankhede करत आहेत आणि आरोपी आपल्याला तपासादरम्यान.